अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर पाठीमागील परिसरात पद्मशाली ज्ञाती संस्था संचलित कैलासवासी राजमल नारायण बोमड्याल मंगल कार्यालयाचा शुक्रवारी शुभारंभ करण्यात आला.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिरापाठीमागील परिसरात 20 वर्षांपूर्वी मंगल कार्यालयाचं काम सुरू करण्यात आलं होतं. मात्र ते 20 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत होतं. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी गेल्या वर्षभरापासून मंगल कार्यालयाच्या कामासाठी पुढाकार घेऊन विशेष प्रयत्न करून मंगल कार्यालयाचं काम पूर्णत्वास नेलं. दरम्यान शुक्रवारी कैलासवासी राजमल नारायण बोमड्याल मंगल कार्यालयाचा शुक्रवारी शुभारंभ करण्यात आला. या निमित्तानं वास्तुशांती आणि गृहप्रवेश कार्यक्रम पार पडला. दरम्यान पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी या मंगल कार्यालयासाठी 1.5 कोटींचा खर्च आला असून समाजातील गरजूंना अल्पदरात हे मंगल कार्यालय शुभ कार्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सांगितलं.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने गेल्या 20 वर्षापासून बंद पडलेलं राजमल बोमड्याल मंगल कार्यालय वरील काम गेल्या वर्षी आम्ही चालू केलो. त्यानंतर गेल्या वर्षभरात ह्या इमारतीस जवळजवळ म्हणजे ह्या मंगल कार्यालयाला जवळजवळ 1.5 कोटी रुपये खर्च झाले असून वास्तविक पाहता पद्मशाली समाजातल्या गोरगरिबासाठी मंगल कार्यालय कुठंच नव्हतं. आज बघितलं तर महागाईच्या जमान्यात तुम्ही कुठल्याही मंगल कार्यालयात जावा, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असं दर असल्यामुळं सर्वसामान्य समाज बांधव आपण त्या मंगल कार्यात लग्न करू शकत नाही. हे आमच्या पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या लक्षात आल्यानंतर वरील बांधकाम आम्ही गेल्या वर्षभरात पूर्ण केलं असून जवळजवळ 20,000 फूटच्या क्षेत्रात इथं ओपन गार्डन मंगल कार्यालय आणि मंगल कार्यालय ही दोन्ही मंगल कार्यालय. पद्मशाली समाजातल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की एक वेळा आपण तुम्ही मंगल कार्यालय पहा आणि आपल्याला परवडेल असंच पद्मशाली ज्ञाती संस्था दर ठेवेल अशी मी सर्व पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने ग्वाही देतो.
दरम्यान अरविंद बोमड्याल यांनी आम्ही दिलेल्या देणगीचं सत्कर्म झाल्याचं म्हटलं.
कार्याला 25 वर्ष झालेले, आत्ता हे मंगल कार्य बघून ना आनंद झाला, एकदम चांगलं आनंद झालं. काय दिलेले देणगी हे झालेलं आहे.
या प्रसंगी संतोष सोमा, उमेश मामड्याल, रमेश कैरमकोंडा, नागनाथ मुदगुंडी, भानुदास अदेली, लक्ष्मीनारायण चक्राल, महांकाळ एल्दी, लक्ष्मीनारायण दुडम यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.